श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. उद्या आहे संकष्टी चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. वैदिक पंचांगानुसार अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 20 सप्टेंबरला रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 21 सप्टेंबरला संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होईल. या तिथीला चंद्रदर्शनाचा शुभ मुहूर्त रात्री 8 वाजून 29 मिनिटांनी आहे. उदय तिथी पडल्यामुळे 21 तारखेला संकष्ट चतुर्थी ही आपल्याला साजरी करायची आहे. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत आहे. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा हा गणपती बाप्पा आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाचे पूजन करत असतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोट्यावधी गणेश भक्त या दिवशी उपवास करतात. हे व्रत आचरल्यामुळे vighnharta बाप्पा लवकर शुभ फळ देतो अशी मान्यता आहे. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हणतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्यावर येणारी सर्व संकटे, दुःख, अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय व सेवा करायची आहे. आता संकट येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपण जी काही मेहनत घेत आहोत, कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. आता उद्या आपण अंघोळ करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होईल, तसेच आजारपण देखील दूर होईल. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू टाकाव्या. यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळेल. तर आपल्याला थोडंसं गंगाजल या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. 2 थेंब गंगाजल टाकलं तरी पण चालेल. कच्चं दूध देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावं. आणि आता पितृपक्ष चालू आहे, त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे पूर्वजांना समर्पित आहे. तसेच याच दिवशी चौथ भरणी, भरणी श्राद्ध देखील आहे, त्यामुळे आपण काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे. आता या सर्व वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आता या टाकताना आपल्याला एका मंत्राचा जप करणे देखील गरजेचं आहे. तर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु.
आपण हा मंत्र अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असताना म्हणायचा आहे आणि जर म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. अंघोळ झाल्यानंतर आपण या दिवशी स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. आता आपल्याला ganpati बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणेशाची छोटी मूर्ती ही असतेच. ganpati बाप्पाला आपण शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना देखील आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर ganpati बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदीचं फूल असेल किंवा जास्वंदीचं फूल जर घरात नसेल तर गुलाबाचं फूल देखील अर्पण करू शकता. 21 दुर्वाची जोडी देखील आपण बाप्पाला अर्पण करायची आहे. बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील आपण अर्पण करावा. तसेच या दिवशी तुम्ही मोदक देखील बनवू शकता. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपली जी काही कठीणातली कठीण इच्छा आहे ती देखील पूर्ण होईल व आपल्यावरती येणारी सर्व संकटे विघ्ने नक्कीच बाप्पा दूर करतील. आपल्याला एक जास्वंदीचं पान घ्यायचं आहे. जास्वंदीचं पान हे मध्ये तुटलेलं नसावं, तसेच सुकलेलं जास्वंदीचं पान देखील घ्यायचं नाही. आता हे जास्वंदीचं पान घेतल्यानंतर आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्याने तुम्ही हे पान स्वच्छ धुवून घेऊ शकता किंवा आपण हे पान धुत असतो तेव्हा आपण गंगा नदीचं स्मरण करायचं आहे, हर हर गंगे म्हणायचं आहे आणि हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पान पुसायचं आहे. आपल्याला ganpati बाप्पा पुढे आसन घेऊन बसायचं आहे. आता आपल्याला बाप्पासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल वाहायचं आहे. आपण एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. अगदी लाल वस्त्र नसेल तर तुम्ही तामण किंवा ताट घेऊ शकता. आता आपण जास्वंदीचं पान घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये 2 थेंब गंगाजल किंवा गुलाबजल टाकावं आणि जर हे नसेल तर शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल. आता आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती आपल्याला या पानावरती शॉर्टकटमध्ये लिहायची आहे. मग आपल्याला वाटत असेल की नोकरी मिळावी तर ते देखील तुम्ही लिहू शकता किंवा घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल तर तुम्ही धनप्राप्ती असे देखील लिहू शकता किंवा पैसा असे लिहिले तरी पण चालेल. संतानप्राप्ती होत नसेल तर ते देखील तुम्ही लिहू शकता. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण त्या पानावरती लिहायची आहे. आता ही पानावरती इच्छा लिहिल्यानंतर हे पान आपल्याला ganpati बाप्पासमोर ठेवायचं आहे. या पानाचा देठ हा बाप्पासमोर असावा आणि त्याचं टोक आपल्याकडे असावं. अशा पद्धतीने हे पान बाप्पासमोर ठेवायचं आहे. आता यानंतर आपल्याला 21 दुर्वाची जोडी घ्यायची आहे आणि ही दुर्वाची जोडी देखील आपण त्या पानावरती ठेवायची आहे. तसेच थोड्याशा अक्षदा देखील आपण त्यावरती अर्पण करायच्या आहे. अक्षदा या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि जर काही सेवा केल्या नाही तर त्याचा काहीही फायदा आपल्याला मिळत नाही.
तर आपण सेवा करायची आहे. आपण ganpati अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. तसेच ऋणमुक्ती गणेश स्तोत्र देखील तुम्ही पठण करू शकता. ganpati स्तोत्र देखील तुम्ही पठण करू शकता. आपण या 3 सेवा करायच्या आहे. आपल्याला या सेवा करणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या सेवा या दिवशी करणे अत्यंत गरजेचं आहे. या सेवा जर केल्या तर ganpati बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला मिळतो व आपल्यावरील सर्व विघ्न संकटे हे दूर होत असतात. त्यानंतर परत एकदा ganpati बाप्पाला तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. ते पान आपल्याला ganpati बाप्पासमोर तसंच ठेवायचं आहे. आता जर लाल कापडामध्ये हे पान ठेवलं असेल तर त्याची तुम्ही पोटली बांधून ती पोटली बाप्पासमोर ठेवायची आहे. आता हे पान तुम्ही अगदी 4 तासासाठी 5 तासासाठी जर सकाळी उपाय केला असेल तर तुम्ही हे पान संध्याकाळी ganpati बाप्पाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. किंवा अगदी संध्याकाळी जर उपाय केला असेल तर अगदी 15 मिनिटासाठी किंवा 20 मिनिटासाठी तुम्ही बाप्पासमोर हे पान ठेवायचं आहे. त्यानंतर आपण जेव्हा मंदिरात जाणार आहोत तेव्हा हे पान उचलायचं आहे. आता बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे तेव्हा आपण बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण घेऊन जायच्या आहे. आता जवळ ganpati बाप्पाचं मंदिर असेल तर तिथे जाऊ शकता किंवा जर मंदिर नसेल तर माता लक्ष्मीचं मंदिर असेल, भोलेनाथांचं मंदिर असेल तिथे ganpati बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच, तर तिथे जरी आपण हा उपाय सेवा केली तरी पण चालेल. आपण सर्वात प्रथम बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर हे जास्वंदीचं पान आणि दुर्वा आपण बाप्पाला अर्पण करायचे आहे. आता आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही बाप्पाला परत एकदा सांगायची आहे. तसेच बाप्पाच्या कानामध्ये आपण म्हणायचं आहे ओम नमः शिवाय आणि त्यानंतर बाप्पाला तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आणि भगवान श्री गणेश भगवान भोलेनाथांचा आदेश हा पाळत असतात, त्यांच्या नियमांचे पालन हे करत असतात. त्यामुळे अगोदर आपण ओम नमः शिवाय म्हणावे आणि त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. तसेच तिथे जर मूषक असेल तर मूषकच्या देखील तुम्ही कानामध्ये ही इच्छा सांगायची आहे. यामुळे आपली इच्छा मनोकामना लवकर पूर्ण होते असे म्हणतात. तसेच बाप्पाचे मनोभावे दर्शन घ्यायचे आहे. तिथे तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता हा उपाय केल्यानंतर आपण मध्ये कुठेही थांबायचे नाही, आपण डायरेक्ट घरी यायचे आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपला उपाय सफल ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.